आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वीस मे दोन हजार सव्वीस रोजी डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन झालं. एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस ही त्यांची जन्मतारीख. एकोणीसशे पासष्टमध्ये डॉक्टर नारळीकरांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. इतक्या तरुण वयात शासनाकडून अशा पद्धतीचा सन्मान मिळणं ही सुद्धा एक त्या काळी फार महत्त्वाची घटना होती. स्वतः वैज्ञानिक असण्याबरोबरच डॉक्टर नारळीकर यांचं विज्ञान सामान्य माणसापर्यंत पोचावं हा ध्यास होता. विज्ञान प्रसार प्रचार त्यांनी सातत्यानं आयुष्यात महत्त्वाचा मानला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या विनंतीला मान देऊन त्या काळी जे बरेच लोक आपले परत आले परदेशातलं शिक्षण आटपून, त्यातले डॉक्टर जयंत नारळीकर. आज आपण त्यांच्या काही आठवणी जागवणार आहोत, त्यांनी लिहिलेलं काही वाचणार आहोत आणि या एका सर्वार्थानं मोठ्या माणसाला आपली आदरांजली वाहणार आहोत. आजच्या कार्यक्रमात प्रथम डॉक्टर बाळ फोंडके, डॉक्टर नारळीकर आणि मी अशा आपल्या आठवणी सांगतील. मला हा एक खूप चांगला योग वाटतो की त्यांच्याशी प्रत्यक्ष बोललेले, त्यांच्याबरोबर काम केलेला असा एक माणूस आपल्याला आणि त्या क्षेत्रात सतत कार्यरत असलेला, म्हणजे हे दोघे समानधर्मी साहित्यिक वैज्ञानिक किंवा वैज्ञानिक साहित्यिक विज्ञान प्रसार प्रचाराच्या कामात सातत्यानं काम करतायत. तर मी फोंडके सरांना आता विनंती करतो की त्यांनी आपल्या नारळीकरांबद्दलचे जे अनुभव आहेत, आठवणी आहेत, त्याच्यात आपला समा सगळ्यांना सहभागी करून घ्यावं.
जयंत विष्णू नारळीकर हा परिचय तसं म्हटलं तर जवळजवळ गेल्या साठ वर्षात. आमची पहिली गाठ पडली ती एकोणीसशे पासष्ट साली, जेव्हा त्यांनी त्यांचा स्थिरस्थित सिद्धांत फ्रेड हॉईल बरोबरचा मांडला होता, जगभर तो गाजला होता आणि त्यावर व्याख्यान देण्यासाठी त्यांना Tata Institute of Fundamental Research आमंत्रण देण्यात आलं होतं. मी माझ्या संशोधन कार्यकिर्दीला नुकतीच सुरुवात केली होती आणि आपला समवयस्क असलेला एक जण एवढ्या गाजलेल्या सिद्धांताचा कर्ता आहे, त्याच्या तोंडून आपण त्याच्या संबंधी ऐकणार आहोत, या उत्सुकतेनं मी ते व्याख्यान ऐकायला गेलो होतो. त्यांनी अतिशय सुबोध भाषेत आपल्या सिद्धांताचं मर्म विशद केलं.
माझा संशोधनाचा विषय वेगळा असल्यामुळे मला ते सगळं त्यावेळेला समजलं असं नाही, पण संशोधन कसं करतात त्याचा एक वस्तुपाठच त्यांनी त्या निमित्ताने घालून दिला आणि तो मला उपयोगी पडला. त्यावेळी अर्थात प्रत्यक्ष भेट झाली नाही, ती झाली त्यानंतर एक पाच सहा वर्षांनी. ते त्यावेळी केम्ब्रिजमध्येच होते आणि मी लंडन विद्यापीठात पीएच डी करण्यासाठी गेलो होतो. त्या सुमारासच आमचे अध्वर्यू डॉक्टर भाभा यांचा अपघाती मृत्यू झाला होता आणि त्याला त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इंग्लंडमधल्या रॉयल सोसायटी या प्रख्यात संस्थेनं एक शोकसभा आयोजित केली होती. तिथं आमची पहिली भेट झाली, एकमेकांची ओळख झाली आणि त्यानंतर ती वाढत गेली. नारळीकरांची ओळख मी कशी करून देऊ? एक वैज्ञानिक म्हणून, साहित्यिक म्हणून, उत्तम शिक्षक म्हणून, संस्थास्थापक म्हणून, विज्ञान प्रसारक म्हणून अनेक अंग त्यांना होते आणि त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ते शिखरस्थानी पोहोचलेले होते. पण ते सुरुवात झाली ती एक वैज्ञानिक किंवा गणिती म्हणून. गणिताची आवड त्यांना त्याचा वारसा वडिलांकडून मिळालेला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वामन नारळीकर हे प्रख्यात गणिती, त्यांनी केम्ब्रिजमधूनच पदवी घेतलेली आणि त्यानंतर बनारस हिंदू विद्यापीठात त्यांनी प्राध्यापकी स्वीकारली. त्यामुळे नारळीकरांचं बालपण बनारसला गेलं. त्यांचं शिक्षण हिंदी भाषेतून झालं, पण तरी घरात मराठी असल्यामुळे मराठीशी ते चांगलेच परिचित होते. पण गणिताची आवड अधिक निर्माण झाली ती त्यांच्या मामांमुळे. प्राध्यापक हुजूर बजाज, जे त्यानंतर मुंबईतल्या इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे प्रिन्सिपॉल झाले, तर ते त्यावेळेला गणिताचं पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी बनारसला गेलेले होते. त्यांच्याच घरात राहत होते. घरात दोन फळे होते, काळे फळे, एक जयंतसाठी आणि एक धाकटा भाऊ अनंतसाठी. एके दिवशी जयंतच्या फळ्यावर एक गणित लिहिलं गेलं, एक समीकरण लिहिलं गेलं आणि खाली सूचना होती for J V N to solve, म्हणजे जयंतनी हे सोडवावं गणित. त्यांच्या मामाने ते लिहिलेलं होतं आणि त्यांनी पैज लावली होती, बघू कोण सोडवतंय ते. त्यासाठी पाहिजे तर कोणत्याही पुस्तकाची, कोणत्याही ग्रंथाची, कोणत्या संदर्भाची मदत घ्यायला हरकत नव्हती.
ते नेहमीच्या पुस्तकातलं गणित नव्हतं, त्याच्या बाहेरचं गणित होतं. ते जयंतनी दोन दिवसानंतर सोडवून दाखवलं. तिथं त्या फळ्यावरच त्याचं काय सोल्युशन उत्तर लिहिलं.
फुलके उलयता.
ते पाहून मामानी
असो असो हल्लो काय कितें जालें?
आपला पराभव मान्य केला, जयंतला शाबासकी दिली. त्यावरच मामला निभावला असं वाटत असताना दुसऱ्या वर्षी परत नवीन गणित आलं तिथे, परत तो सिलसिला. पण त्यामुळे गणिताचा अभ्यास कसा करायचा, केवळ पुस्तकातली गणित सोडवून नाही, त्याच्या बाहेरची गणितं सोडवून प्रत्यक्ष ज्याला हँड्स ऑन एज्युकेशन म्हणतो त्याची दीक्षा त्यांना त्यावेळेला मिळाली आणि गणिताची आवड निर्माण झाली. आणि मग बनारस विद्यापीठातून पदवी मिळवल्यानंतर पुढील शिक्षणासाठी वयाच्या सतरा अठराव्या वर्षीच ते इंग्लंडला गेले, केम्ब्रिजला गेले. त्यांना शिष्यवृत्ती मिळाली टाटा संस्थेची. तर त्यांनी गणिताचा अभ्यास सुरू केला. गणितामध्ये ट्रायपॉस नंतर केला, म्हणजे पदव्युत्तर शिक्षण. आणि त्यात पहिल्या वर्गात येणाऱ्याला रँगलर ही पदवी मिळत असे. खरं म्हणजे जयंत त्यावेळेला जेव्हा शिक्षण घेतो त्यावेळेला रँगलर म्हणणं बाद केलेलं होतं, परंतु पहिल्या वर्गात जे उत्तीर्ण झाले त्यांना इतर मंडळी रँगलर असं म्हणत असत. तर त्यावेळेचा एक किस्सा त्यांनी सांगितलेला आहे. झालं होतं असं की काही वर्षांपूर्वी सकाळ प्रकाशनानं नारळीकरांची मुलाखत घेऊन त्यांच्या तोंडून त्यांच्याबद्दलची माहिती मिळवून त्याचं एक पुस्तक तयार करावं असा बूट काढला होता. आणि ती मुलाखत घ्यायला मी आणि नेहरू तारांगणाचे डायरेक्टर अरविंद परांजपे अशा आम्हा दोघांना त्यांनी निमंत्रण केलं होतं. त्यांची प्रकृती त्यावेळेला चांगली नव्हती, जास्त वेळ बसणं शक्य नव्हतं. चाळीस पंचेचाळीस मिनिटच ते एका वेळेला बसू शकत होते. काही वेळेला बोलणं किंवा नीट ऐकूही येत नव्हतं त्यांना. पण मंगला त्यांच्या बरोबर राहून आमचा संवाद साधत होता. त्यावेळेला त्यांनी सांगितलेला हा किस्सा आहे. सर्वसाधारणपणे आपण परीक्षा दिल्यानंतर निकालाची वेळ जवळ आली की प्रत्येकाच्या पोटात कबुतरावर नाचायला लागतात. म्हणजे ज्यांचा उत्तम अभ्यास आहे, स्कॉलर आहेत, त्यांनाही त्यांचाही यापासून अपवाद नसतो. तर नारळीकरांना म्हणाले की मलाही तशी धाकधूक वाटत होती, कारण नुसताच पास होण्यात काय अर्थ नव्हता, पहिला वर्ग मिळायला हवा होता. इंग्लंडमध्ये परंपरा फार जोमानं पाळल्या जातात. ते केम्ब्रिजमध्ये अशा परीक्षांचा निकाल देण्याची एक परंपरा आहे, प्रथा आहे की त्या परीक्षेचे जे अध्यक्ष असतात ते एका विशिष्ट इमारतीच्या गच्चीत किंवा त्यांच्या बाल्कनीत उभे राहतात आणि तिथून ते मग निकाल जाहीर करतात आणि सर्व विद्यार्थी अर्थात आलेले असतात. बरेच विद्यार्थी असतात, त्यामुळे सर्वांचीच नावं काही घेतली जात नाही, परंतु पहिल्या वर्गात जे आलेले आहेत त्यांची नावं घेतली जातात.
आणि ती आकार विल्ले ए पासून सुरुवात करून नारळीकर तिथे हजर राहिले. ए पासून सुरुवात झाली. ज्यांना पहिला वर्ग मिळावा अशी अपेक्षा होती अशा दोघा तिघांची नावं, म्हणजे त्यांची अद्याक्षरं एनच्या आधी असल्यामुळे ती नावं आली, पण त्यांचं नाव उच्चारलं गेलंच नाही. त्याबरोबर म्हणाले, मलाही भीती वाटत आली की माझंही आता नाव गळतंय की काय. हळूहळू एन पर्यंत गाडी सरकली. एन हे औषध अक्षर आलं. कान टवकारून त्यांनी ऐकायला सुरुवात केली आणि नाव आलं नारळीकर जेव्ही. जीव भांड्यात पडला. पहिला वर्ग मिळाला होता, म्हटलं तर रँगलर पण मिळालं होतं. त्यांचे समध्यायी त्यावेळेला शशिकुमार चित्रे हेही पुढे नंतर टाटा इन्स्टिट्यूटमध्ये प्राध्यापक झाले. त्यांनी येऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि मग पुढचा सिलसिला सुरू झाला. परंतु त्यानंतर त्यांचं खगोलशास्त्राकडे कसं काय मन गेलं? गणिताची पदवी आणि पुढे संशोधन केलं सगळं खगोलशास्त्रामध्ये. तर त्यांना हा प्रश्न विचारला जात होता की अशी काही विशेष तुम्हाला परवानगी घ्यावी लागली का विषय बदल्यासाठी? कारण अशी काही परवानगी घ्यावी लागली नाही. इंग्लंडमधलं वातावरण तसं उदारमतवादीच होतं. तुमच्यावर एखाद्या विशिष्ट विषयाचाच पगडा राहिला पाहिजे असं काही नव्हतं. त्यामुळे गणितात जेव्हा त्यात खगोलशास्त्र हा एक विषय होता, ती पदवी घेताना त्या खगोलशास्त्राची त्यांना आवड निर्माण झाली आणि मग त्यांनी खगोलशास्त्राचं पुढचं संशोधन करण्याचा विचार केला. फ्रेड हॉईलचंही त्यांना त्यावेळेला मार्गदर्शन लाभलं आणि मग त्यांनी पुढची आपली संशोधन कारकीर्द संपूर्णपणे खगोलशास्त्रात घालवली. या विषय बदलाचा एक माझाही स्वतःचा अनुभव सांगतो. माझी एम एस सी पदवी मुंबईतली ही फिजिक्समधली होती, nuclear physics, theoretical nuclear physics. आणि त्या काळात एस एस सी होईपर्यंत तर काही बायोलॉजी हा विषय आम्हाला नव्हताच. प्रथम वर्ष विज्ञान, फर्स्ट इयर सायन्सला बायोलॉजी होता, परंतु त्याची त्यावेळेला नावडच उत्पन्न व्हावी अशा प्रकारे तो शिकवला गेला होता. त्यामुळे जेव्हा टाळता आला तेव्हा पहिल्यांदाच मी तो टाळला आणि त्यानंतर बायोलॉजी या विषयाकडे थोडाफार नाखुशीनच पाहत होतो. परंतु एम एस सी झाल्यानंतर जेव्हा मी अटॉमिक एनर्जी एस्टॅब्लिशमेंट, आत्ताची बी आर सी यांच्या अधिकारी प्रशिक्षण वर्गात दाखल झालो, त्यावेळेला आम्हाला बायोलॉजी हा विषय शिकवला गेला, त्याची काही व्याख्यानं होती आणि तो आवडायला लागला. आणि नंतर मीही मग इंग्रजी फिजिक्समधून बायोलॉजीमध्ये प्रवेश केला, बायोलॉजी विषयाचं अध्ययन केलं. आणि लंडनमध्ये जेव्हा गेलो त्यावेळेला हाच प्रश्न विचारला गेला की तुम्ही तर फिजिक्सचे, तुमच्याकडे बायोलॉजी पदवीच नाही, बायोलॉजीचा अभ्यास तुम्ही कसा करणार? परंतु लंडन विद्यापीठाने ती मान्यता दिली. हे तिथल्या शिक्षणाचा आणि आपल्याकडच्या शिक्षणाचा फरक आहे. आता जे नवीन शिक्षण धोरण येऊ घातलंय त्यामध्ये मला वाटतं अशा प्रकारची मुभा दिली जात आहे. नारळीकर अतिशय नम्र होते, अतिशय विनम्र होते. आपण एक लब्ध प्रतिष्ठित वैज्ञानिक आहोत, हे याचं दडपण त्यांनी कोणाला जाणवू दिलं नाही. हा ही नम्रता कशी आली याचा एक किस्सा त्यांनी सांगितलेला आहे. ते शाळेत असताना, म्हणजे आत्ताच्या नववी दहावी वर्ग असेल, उच्च वर्गात होते. ते एक दिवस त्यांचे गणिताचे शिक्षक गैरहजर होते, त्यामुळे तो वर्ग घेण्यासाठी प्राथमिक शाळेत जे गणित शिकवत होते अशा एका गृहस्थांची ते वर्णी लागली. म्हटलं तर गावंढळ, तसाच पोशाख, भाषा थोडीफार अशुद्ध असे ते आले. त्यावर या सगळ्या मंडळींनी आपल्याला गणित येते हे काय आम्हाला शिकवणार असा आविर्भाव आणला. त्यांनी सांगितलं, बुवा मी तुम्हाला काय शिकवणार, मी एक साध्या प्राथमिक शाळेतला शिक्षक, मला काही फारसं येत नाही, परंतु मला काही अडचणी पडलेल्या आहेत त्या तुमच्याकडून सोडवून घ्याव्यात म्हणून मी आलेलो आहे. म्हणून त्यांनी तीन गणितं मांडली आणि म्हणाली, ही जर सोडवून तुम्ही दाखवलीत आणि कशी सोडवली जे मला सांगितलं तर फार उपकार होतील. नारळीकरांनी विचारलं, आम्ही पुस्तकांचा पुस्तकं पाहिली, ते संदर्भ पाहिले तर चालतील का? हो, काही म्हणाल, काही हरकत नाही. आम्ही ऑल्जिब्रा जॉमेट्री वापरली तरी तेही वापरा, काही वापरा, गणित सोडवा मात्र झालं, मात्र ते कसं सोडवलं हे मला नंतर समजावून सांगा. आणि ते निघून गेले. ते धडपडतायत, वर्ग संपायची घंटा आली तरी काही गणित सुटेना. तेवढ्यात ते शिक्षक आले, म्हणाले सुटलं का कोणाला? यावर सगळ्यांना कोणाला सुटलं नाही. त्यांनी मात्र साधं अंकगणित वापरून पुढच्या पाच मिनिटात तिन्ही गणित सोडवून दाखवली. आमचा सर्व अभिमान, गर्व गणित आपल्याला येतं हा गळून पडला आणि कितीही आपल्याला चांगलं माहिती असलं तरी आपण विनम्र राहायला हवं याची दीक्षा त्यांना मिळाली. त्याचा एक प्रत्यक्ष अनुभव मी घेतलेला आहे. मी त्यावेळेला सायन्स टुडे या मासिकाचा संपादक होतो. त्या मासिकात अनेक दिग्गज वैज्ञानिकांचे लेख आम्ही घेत असतो, कारण जी माहिती दिली जाते ती अधिकृत असावी, ऑथेंटिक असावी, त्यावर आमचा कटाक्ष होता. पण त्या मासिकाचा वाचक वर्ग हा सर्वसामान्य वाचक होता, त्यामुळे त्याला ते समजलं पाहिजे हेही पाहायला पाहिलं होतं. त्यामुळे असे लेख आले की आमच्या संपादक वर्गाकडून आम्ही याच्यावर संस्कार करू करत असू, त्यात काही बदल घडवून आणत असू आणि मग त्या बदलांना मान्यता देण्यासाठी त्या त्या लेखकांकडे ते परत पाठवत असू. नारळीकर मुंबईतच होते, मीही मुंबईत होतो, त्यामुळे मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांचा लेख घेऊन त्यात काय बदल केले आहेत ते त्यांना सांगितलं. त्यांनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं. मी या विषयातला माहीर तज्ज्ञ, तुम्ही कोण सारे संपादक, मला कोण विचारणार आहे, असा आव त्यांनी आणला नाही. समान पातळीवर आमचं संभाषण सुरू झालं. आम्ही जे बदल केले होते ते त्यांनी ऐकून घेतले, जे पटले ते त्यांनी तत्काळ स्वीकारले, जे पटले नाहीत ते का पटले नाहीत हे आम्हाला समजावून देऊन नाकारले. त्यावेळेला मला त्यांच्या विनम्र स्वभावाची प्रथम कल्पना आली. आणि त्यानंतर मग ज्या ज्यावेळी आमची मुलाखत झाली, यांची भेट झाली, त्या त्यावेळी ती अधिकाधिक दृढ होत गेली. या विनम्रतेचा आणखी एक किस्सा माझे त्यावेळेचे मित्र प्राध्यापक चिम पंडित यांनी सांगितलेला आहे. नारळीकर त्यावेळेला मराठी विज्ञान परिषदेसाठी काम करत होते, पण अध्यक्ष होते प्राध्यापक उदगावकर, भालचंद्र उदगावकर. उदगावकरांविषयी नारळीकरांना नितांत आदर होता, त्यांना गुरुस्थानीच मानत असत ते दोघेही. टाटा इन्स्टिट्यूटमध्ये Udgaonkar senior professor, Narlikar professor. असंच काही सरकारी अनुदान मिळावं म्हणून मुख्यमंत्र्यांकडे एक बैठक ठरवली गेली. तिथे हे गेले दोन इतर मंडळी, नारळीकर आणि उदगावकर. नारळीकर आल्याचं मुख्यमंत्री, मला वाटतं वसंतराव नाईक त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांच्या पीएनं आत जाऊन निरोप दिला की नारळीकर आलेले आहेत. त्यावर त्यांना ताबडतोब आत बोलवलं गेलं. उदगावकर सिनियर ते बरेच बसून राहिले, तेही असेच विनम्र. आत गेल्यावर नारळीकरांनी सांगितलं, मला तुम्ही काय बोलवताय, बाहेर उदगावकर सर बसलेले आहेत, त्यांना तुम्ही बोलवा. मग त्यांनाही आत बोलवलं गेलं आणि मग पुढची त्यांची बैठक होती सुरू झाली. तसंच त्यांना चतुरंग या संस्थेतर्फे जेव्हा जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला तेव्हा त्यांना विचारण्यात आलं की हा पुरस्कार कोणाच्या हस्तून तुम्ही हस्ते तुम्ही स्वीकाराल? भालचंद्र उदगावकर हे देणार असतील तर मी स्वीकारतो, नाही तर मी स्वीकारणार नाही, त्यांनी स्पष्टपणे सांगितले. ही त्यांची जी ज्येष्ठांप्रतीची आदरवृत्ती होती हा त्यांच्या नम्रतेचाच एक भाग होता. त्याचबरोबर वयानं किती लहान असला, विद्यार्थी असला, शिक्षक कसा असावा याचा एक वस्तुपाठ त्यांनी घालून दिला होता. कुठेही ते व्याख्यानाला गेले की कुठल्याही आमच्या वैज्ञानिक व्याख्यानाचा ही प्रथाच आहे की व्याख्यान झाल्यानंतर प्रश्नोत्तरासाठी काही एक वेळ दिला जातो. श्रोत्यांना काही शंका असतील, इतरांना काही विचारणं असेल तर ते विचारावं म्हणून. यांनी असंच एका शाळेत व्याख्यान दिलं. ते व्याख्यान दिल्यानंतर आपली मुलं ती त्यांना काय प्रश्न विचारणार, पण त्यांच्याकडे स्वाक्षरी मागायला गेली. आम्हाला स्वाक्षरी द्या, स्वाक्षरी द्या. ते म्हणाले, मी स्वाक्षरी देणार नाही, तुम्ही प्रश्न असेल प्रश्न मला विचारा, पोस्ट कार्डावर लिहून पाठवा, मी त्याचं उत्तर देईन. शिक्षकांना वाटलं की केवळ स्वाक्षरी न देण्याचा बहाणा आहे, हे टाळण्याची वृत्ती आहे. पण काही एक दोन जरा धीट विद्यार्थ्यांनी त्यांना पोस्ट कार्डावर प्रश्न विचारून पत्र पाठवलं. त्याचं तात्काळ उत्तर आलं, स्वच्छ अक्षरात, सुवाच्य अक्षरात आणि खाली सही, जयंत नारळीकर. हे पाहिल्यानंतर मग त्यांच्यावर प्रश्नांचा पाऊस पडायला लागला, अनेक प्रश्न विचारले जाऊ लागले आणि त्यातूनच मग पोस्ट कार्डातलं विज्ञान असं एक पुस्तक तयार झालं आणि ते मराठी विज्ञान परिषदेनं प्रसिद्ध केलेलं आहे.
ही झाली त्यांची वैज्ञानिक म्हणून ओळख. साहित्यिक म्हणून त्यांची ओळख आहे. मराठीतल्या विज्ञान कथेचे जनक असं त्यांना म्हटलं तर ते मुळीच वावगं ठरणार नाही. म्हणजे त्यांच्या आधी विज्ञान कथा लिहिल्या गेल्या नव्हत्या अशातली बाब नाही, लिहिल्या जात होत्या त्या, पण ते एक बालसाहित्य आहे, केवळ अद्भुत साहित्य, अद्भुत कथा आहेत, परिकथा आहेत वेगळ्या प्रकारच्या, अशी समजूत करून घेऊन त्याकडे दुर्लक्ष झालं. किंबहुना समीक्षक अजूनही त्याकडे तसं दुर्लक्ष करतात. पण त्याला एक वेगळा चेहरा मोहरा देणारा, आधुनिक प्रवाहात विज्ञान कथेला आणणारा एक नवं दालन नारळीकरांनी सुरू केलं आणि त्याची दखल दुर्गाबाई भागवत, पु ल देशपांडे, कृ बा भावे यासारख्या साहित्य साहित्य दिग्गजांनी आपल्या अध्यक्ष भाषणातून घेतलं, साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणातून. आणि त्यामुळे मग केवळ वाचकांचंच नाही तर प्रकाशक, संपादक यांचे लक्ष त्याकडे जाऊ लागलं आणि विज्ञान कथेनं जी भरारी घेतली ती आजवर चालू आहे. विज्ञान कथेचे चार टप्पे मानले जातात. पहिला जो आहे तो विज्ञान प्रचूर असतो, त्यामध्ये विज्ञानावर जास्त भर असतो, लालित्याकडे किंवा कथेकडे तेवढा तेवढं लक्ष दिलं जात नाही. दुसरा टप्पा आहे त्यामध्ये काही प्रमाणात लालित्याची त्यात साथ मिळते, थोडीफार विज्ञान कथा व्हायला लागते, संपूर्णपणे विज्ञानाची कथा राहत नाही. तिसऱ्या टप्प्यात मात्र त्या पुढे जाऊन ती माणसाची कथा होती. नारळीकरांनी एकदम क्वांटम जम्प घेऊन तिसऱ्या टप्प्यातच सुरुवात केली. त्यांच्या कथा हे विज्ञानाच्या कथा नाही, म्हणजे विज्ञानाच्या सूत्रावर आधारलेल्या आहेत. ते सूत्र त्या कथांचा गाभा आहे, ते सूत्र त्यातून काढून टाकलं तर कथा कोसळते, परंतु कथा ही माणसाची कथा. त्यांची जी पहिली कथा कृष्ण विवर, त्याची जन्मकथा आज मला वाटतं बऱ्याच जणांना माहिती असेल, तरीच परत सांगण्यासारखी आहे ती. एका संमेलनात ते गेले होते, परिसंवादाला गेले होते, वैज्ञानिक परिसंवादाला, आणि एका व्याख्यात्याचं अतिशय रटाळ कंटाळवाणं व्याख्यान चाललं होतं. साहजिकच त्यांचं मन त्यातून उडालं. काय करावं असं विचार असताना त्यांच्या मनात एक स्फुल्लिंग चेतला. त्यांनी समोरचा पॅड ओढला आणि लिहायला सुरुवात केली. ती कथा लिहित होते ते कृष्ण विवर. कृष्ण विवरामुळे वेळ काळ जो असतो त्यामध्ये वाढ होते, तर फरक पडतो. कृष्ण विवराजवळ गेलेल्या माणसाच्या माणसाचा काळ संथ होतो, उलट जमिनीवर असलेल्या माणसापेक्षा, अशी काहीशी ती कल्पना आहे. त्यावर आधारित या तत्वाचा दोन मित्रांच्या आयुष्यावर आणि त्यांच्या कुटुंबांच्या आयुष्यावर काय परिणाम होतो, कसा प्रभाव पडतो, त्याचं एक अतिशय हृदय प्रत्येकाने चित्रण त्यांनी त्या कथेत केलेलं आहे.
आणि ती कथा लिहून त्यांनी त्यावेळेला मराठी विज्ञान परिषदेनं स्पर्धा घ्यायला सुरुवात केली होती, विज्ञान कथा स्पर्धा, त्यात ती धाडून दिली. परंतु आपल्या नावाच्या दबदबामुळे परीक्षकांवर प्रभाव पडेल का या धास्तीनं त्यांनी आपल्या नावाच्या आद्याक्षरांचे उलटापलट करून नावी जगताप या नाव ज व्ही नारळीकर ऐवजी नावी जगताप या नावाने ती पाठवली. एवढंच नाही तर आपलं हस्ताक्षर कदाचित लोक ओळखतील म्हणून आपल्या पत्नीच्या हस्ताक्षरात लिहून घेऊन ती पाठवून दिली. कथा अत्यंत उत्कृष्ट होती, तिला प्रथम पारितोषिक मिळालं आणि मग पुरस्काराच्या वेळी त्यांनी या नावाचा उलगडा केला आणि त्यामुळे मग जयंत नारळीकरांचं नाव आणि विज्ञान कथेनं फार मोठी मदत मिळाली. त्यानंतरच्या त्यांच्या एका अतिशय गाजलेल्या कथा कथेचाही उल्लेख करायला हवा, मला आवडतो तो. मुकुंदराव किर्लोस्करांना त्याची आवड निर्माण झाली होती आणि त्यांनी आमंत्रण दिल्यावरून त्या वर्षीच्या किर्लोस्करच्या दिवाळी अंकासाठी नारळीकरांनी कथा लिहिली, उजव्या सोंडेचा गणपती. जे मूलकण असतात त्या मूलकणांच्या मूलकणांवर काही प्रभाव करून त्यांचा एक एकसंध झोत जर निर्माण केला तर त्या झोतात सापडलेल्या वस्तूचं तिच्या आरशातल्या प्रतिबिंबात रूपांतर होतं, ही वैज्ञानिक संकल्पना. म्हणजे उजवा असेल तर डावा, डावा असेल तर उजवा. तर अशा झोतात जाणून बुजून सापडवलेल्या एका निवृत्तीच्या मार्गावर असलेल्या गोलंदाजाची ती कथा आहे. तो एरवी उजव्या हाताने गोलंदाजी करायचा, पण या प्रभावामुळे तो एकदम डाव्या हाताने गोलंदाजी करायला लागला आणि त्यामुळे प्रतिपक्षाची भंबेरी उडाली, मोठा विजय साकारला गेला. ही कथा आहे. ती कथा जरूर त्या वैज्ञानिक संकल्पनेची आहे, पण ती संकल्पनेची नाही, त्या गोलंदाजाची कथा आहे, त्या माणसाची ती कथा आहे. आणि या कथेवरूनच जीवशास्त्राच्या एका प्रमेयाची मला आठवण झाली. आपल्या अंगात जी सगळी प्रथिनं आहेत त्या प्रथिनांचे घटक असलेली अमायनो आम्ल उजवा आणि डावा अशा दोन्ही रूपात निसर्गात उपलब्ध आहेत, परंतु सर्व सजीवांच्या अंगात केवळ डाव्या अवताराचाच अवलंब केलेला दिसतो. मग माझ्या मनात कल्पना आली की समजा उजवा अवतार असलेले एखादा सजीव आला तर नेमकं काय घडेल. या कल्पनेवर मी तशीच कथा लिहिली आणि तिचे नाव ठेवलं उजव्या सोंडेचा गणपती. आणि या दोन कथांची एक आणखी गोष्ट सांगण्यासारखी आहे की जेव्हा मी सायन्स टुडेचा संपादक झालो तोवर विज्ञान कथेला त्या मासिकात स्थान दिलं जात नव्हतं. मी ते सुरू केलं, पण विज्ञान कथा लिहिणार कोण? मराठी इतक्या इतर कोणत्याही भाषेत त्या लिहिल्या जात नव्हत्या. म्हणून मग मराठीतल्या विज्ञान कथांचं इंग्रजीमध्ये रूपांतर करून त्या प्रकाशित करायला आम्ही सुरुवात केली. आणि पहिली कथा घेतली ती नारळीकरांची उजव्या सोंडेचा गणपती.
विज्ञान कथेला जे आज आज एक मानाचं स्थान मिळालेलं आहे साहित्याच्या प्रांगणात, आणि ज्या पायी मग नारळीकरांना साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद लाभलं, त्या विज्ञान कथेची रुजवात, आधुनिक मराठी विज्ञान कथेची रुजवात नारळीकरांनी केली. आणि हे सांगण्यासारखं आहे आज की मराठी की दुसऱ्या कोणत्याही भारतीय भाषेमध्ये मराठी विज्ञान कथांचा एवढा प्रसार झालेला नाही, एवढी प्रगती झालेली नाही, तिने एवढं स्थान मिळवलेलं नाही. असा हा साहित्यिक, वैज्ञानिक, शिक्षक, अतिशय विनम्र व्यक्ती आज काळाच्या उदराआड गेलेली आहे. त्यांना माझी आदरांजली. धन्यवाद.